ठरलं तर मग या मालिकेच्या दहा जुलैच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता कोर्टाची तारीख घेऊन कोर्टात लवकरात लवकर निकाल लावण्याचं जज साहेबांनी आदेश दिल्यावरती लगेचच दुसरी हिअरिंग असते आणि या दुसऱ्या हिअरिंग हिअरिंगला आता मधुभाऊ आलेले असतात. मधुभाऊ आल्यावरती सायली त्यांना सांगत असते, मधुभाऊ तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका. जरी जज साहेबांनी लवकरात लवकर आपल्याला या केसचा निकाल लावायला लागला असला तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये डळमळायचं नाही आहे. काहीही झालं तरी हे आपल्या बाजूनेच वळणार आहे आणि ही केस आपल्या बाजूने वळतच आपल्याच बाजूने निकाल लागणार आहे. त्यामुळे जरी लवकरात लवकरची तारीख आता दामिनी देशमुखने मागितलेली असली तरी ही आपल्या पथ्यावरतीच पडणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. असं म्हणत मग आता इकडे मधुभाऊंना ती समजवत असते. त्याच वेळेला इकडे आता लगेचच सांगायला लागतात मधुभाऊ, नाही काहीही झालं तरी माझा देवावरती भरोसा आहे, देवाच्या दारामध्ये न्याय मिळणारच. यावरती आता चैतन्य म्हणतो, देवावरती तर ठेवाच, पण तुमचा जावई हा सुद्धा काही देवापेक्षा कमी नाही आहे. अर्जुन सुभेदार यांनी जर का तुमची केस घेतलेली आहे ना तर शंभर टक्के ते ती केस लढून जिंकणारच. तुम्ही तर म्हणाल की एका जन्मात नाही तर सात जन्मात असाच जावई मिळायला पाहिजे म्हणून तुम्ही वडाची पूजा कराल याची मला खात्री आहे मधुभाऊ. असं म्हणत आता इकडे चैतन्याने गमती गमतीत जी गोष्ट बोललेली असते ती खरंच असते की अर्जुनसारखा जावई मधुभाऊंना मिळावा म्हणून मधुभाऊ स्वतः वडाला फेरा घालायला तयार असतात. बरं, हे सगळं होत असताना आता इकडे कोर्टामध्ये दामिनी आणि बाकी सगळे एक एक करत यायला लागतात. तोपर्यंत आता दामिनीला इकडे महिपत विचारत असतो, काय गडबड नाही ना व्हायची, सगळं काही कोर्टात ठीक होईल ना? यावर ती चिडलेली दामिनी म्हणायला लागते, एकच प्रश्न किती वेळा विचाराल तुम्ही, सारखं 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 तेच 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 विचारून तुम्हाला कंटाळा येत नाहीये का? मी सांगितलं ना तुम्हाला सगळं काही होणार आहे ठीक, तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची काळजी करायची काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया म्हणते, मी किती वेळा सांगू तुम्हाला, तुम्ही सगळेजण निवांत का बसताय? अर्जुन आणि सायली हे दोघंजण रिसॉर्टवरती गेले होते आणि त्यांना काहीतरी पुरावे तिकडे सापडले, ते खूपच आता इकडे गडबडीत होते. त्यावरती मग आता दामिनी म्हणते, अगं ए ते गडबडीत होते म्हणजे त्यांना पुरावे सापडलेत असं नाही, ते पॅनिक झाले असतील, काहीही सापडत नाही म्हणून ते घाबरले असतील, तू कशाला इतकी चिंता करते आहेस? असं म्हणत मग मात्र आता इकडे दामिनी एकदम कूल असते. दामिनीचं खरंच काही कळत नसतं, केस जिंकावी म्हणून दामिनी असं फारसं काही करताना दिसत नसते. इकडे तोपर्यंत प्रिया म्हणते, मी तुम्हाला सांगतीये ते रिसॉर्टमध्ये गेले होते, तुम्ही सगळे इतके निवांत कसे असू शकता? मला तर इतकं टेन्शन आलंय ना की ते रिसॉर्टमध्ये गेले, त्यांना साक्षीविरुद्ध काहीतरी पुरावा जर का सापडला तर आपलं काही खरं नाहीये. ही गोष्ट तुम्हाला का समजत नाहीये?
असं म्हणत प्रिया पुन्हा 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 ती गोष्ट हायलाईट करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, जर का दामिनी देशमुख असं काही झालं ना तर तुमचं काय खरं नाही. यावरती मग दामिनी म्हणते, तुम्ही मला धमकी देताय आणि ती पण कोर्टाच्या आवारामध्ये. यावरती साक्षी आता सावरासावर करायचा प्रयत्न करते, नाही नाही तसं नव्हतं म्हणायचं त्यांना, तुम्ही नका हे करू, त्यांना फक्त इतकंच म्हणायचं आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता निकाल आपल्या बाजूने लागायला पाहिजे. त्यावरती मग आता दामिनी म्हणते, ए मुली तू कशाला पॅनिक होतेस, मी म्हटलंय ना तुम्हाला, तुम्हाला कोणालाही चिंता करायची गरज नाहीये, निकाल आपल्याच बाजूने लागणार नाहीये, लागणारच आहे, त्यांना काहीही मिळणार नाहीये. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, हो तुम्ही इतके कॉन्फिडंट राहू नका, तो अर्जुन तुम्हाला वाटतोय तितका साधा सोपा नाहीये. परत प्रियाचं तेच टुमणं चालू होतं, परत दामिनी चिडते आणि हे सगळं संवाद चालू असताना तिकडे आता रविराजांची कार येते. रविराजांची कार आल्यावरती जर का आपल्याला या माणसाने यांच्यासोबत पाहिलं तर आधीच खूप मोठे गोंधळ झालेले आहेत आणि त्यात अजून काही गोंधळ नको म्हणून आता प्रिया ताबडतोब तिकडून आता बाजूला सरकते, जेणेकरून आता पुन्हा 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 इकडे समोरासमोर येण्याची काही गरज पडू नये. त्यानंतर प्रिया तिकडून बाजूला होते आणि त्यानंतर महिपत, साक्षी आणि दामिनी हे पण बाजूला होतात. त्यानंतर मग आता इकडे साक्षी आणि महिपत हे आत जायला निघतात, तोपर्यंत रविराज सुद्धा आत जातात. मग नागराज आणि प्रिया एका बाजूला लपून बसतात आणि लपून नंतर ते आत जाण्याचा प्रयत्न करतात. मग रविराज गेल्यानंतर हे दोघं जण ज्या वेळेला आत जातात त्याच वेळेला आता इकडे रविराज म्हणतात, काय इतक्या लवकर आलीस तू, म्हणजे खरं तर तुला आधी यायला पाहिजे होतं. प्रिया सांगते, नाही बाबा, अहो घरची कामं उरकतच नाहीयेत, ती घरची कामं उरकून मी आत्ता आलेली आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे प्रिया बसते आणि केस सुरू होण्याची वेळ येते. तोपर्यंत मग आता इकडे महिपत सुद्धा येतो. त्यानंतर मग इकडे अर्जुन येतो आणि अर्जुन आता दामिनीच्या बाजूला येऊन उभा राहतो आणि दामिनी देशमुख, तुम्ही एक बरं केलं की लवकरात लवकर ही केस सोडवण्याचा तुम्ही जो काही मागणी केलीत ना, तर या मागणीमुळे काय होणार आहे, खरं तर माझ्या बाजूनेच निकाल लागणार आहे, आमच्याचसाठी हे चांगलं असणार आहे. दामिनी म्हणते, झालं झालं, तुझे मनातल्या मनात स्वप्न बघून झाली असतील तर आपण कोर्टामध्ये केस लढण्याकडे कॉन्सन्ट्रेट करूया, मला उगाचच या सगळ्यामध्ये आता पॅनिक होण्याची गरज नाहीये. असं म्हणत दामिनी का कोणास ठाऊक पण ओव्हर कॉन्फिडंट असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता आपणच जिंकणार असं वाटत असलं तरी ती प्रयत्न मात्र काही करत नसते. याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी गौडबंगाल आहे असं वाटत असतं. त्यानंतर अर्जुन आपल्या जागेवर येऊन बसतो आणि दामिनी एकदम कूल असते. मधुभाऊंना विटनेस बॉक्समध्ये आणलं जातं आणि त्यानंतर मग आता दामिनीला ओपनिंग स्टेटमेंट द्यायला बोलवलं जातं. जज साहेब म्हणतात, दामिनी देशमुख तुम्ही ओपनिंग स्टेटमेंट द्या. ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी दामिनी देशमुख येते आणि दामिनी सांगायला लागते की म्हणजे कसं आहे, मी मागच्या वेळेला म्हटल्याप्रमाणे मला जे काही सांगायचं आहे ते मी ऑलरेडी मागच्याच वेळेला सांगितलंय. मला वेळ आणि उगाचच वेळ वाया गेलेला आवडत नाही आहे. म्हणून मला काय वाटतं, या स्टेटमेंटमध्ये सुद्धा मी ओपनिंग स्टेटमेंटमध्ये सुद्धा मी थोडक्यातच तुम्हाला सांगणार आहे की काहीही झालं ना तरीसुद्धा ही जी काही आता स्टेटमेंट माझं बदलणार नाही आहे. मधुकर पाटील यांनी खून केलाय आणि माझी असेल साक्षी शिकरे या निर्दोष आहेत, याच्या पलीकडे आता माझ्याकडे बोलायला काहीच नाही आहे. हे एकमेव माझ्याकडे ओपनिंग स्टेटमेंट आहे आणि मला वाटते की हे स्टेटमेंट खरं मानून कोर्टाने लवकरात लवकर मी दिलेले पुरावे चेक करून आम्हाला निर्णय द्यावा असं मला वाटतं. कोर्टाचा वेळ आणि बाकी सगळ्यांचा वेळसुद्धा या सगळ्यामधून वाया जाणार नाही. दामिनीने फारसं काही न बोलता डायरेक्ट शॉर्टमध्ये ओपनिंग स्टेटमेंट दिलेलं असतं. याच्यावरूनच दामिनी कोणताही फारसा प्रयत्न करते असं काही वाटत नसतं. तोपर्यंत अर्जुन आता सांगायला लागतो, ठीक आहे, दामिनी देशमुख यांनी तर ओपनिंग स्टेटमेंटमध्ये त्यांनी निकालच देऊन टाकलेला आहे, पण असं असलं ना तरीसुद्धा मी मी ना म्हणजे साक्षी शिकरे यांची साक्ष घेईन आणि त्यानंतर काही गोष्टी आहेत ज्या समोर आणीन. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मला विटनेस बॉक्समध्ये साक्षी शिकरे यांना बोलवण्याची परवानगी मिळावी आणि साक्षी शिकरे यांनी मला इकडे बोलवून लवकरात लवकर आता इकडे मला साक्ष द्यायला यावी. साक्षी गडबडते, साक्षीपेक्षा जास्त प्रिया गडबडते. प्रिया विचार करते, झालं, साक्षी गेली विटनेस बॉक्समध्ये, आता काही खरं नाहीये, बाराच्या भावामध्ये आपण सगळे जाणार. मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगतीये, ओरडून ओरडून सांगतीये की या सगळ्यामध्ये आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, पण नाही, कुणीही माझं काहीही ऐकायला तयार नाहीये. त्यांच्या हातात नक्कीच काहीतरी पुरावे आहे. तुम्हाला कळतंय ना किती कॉन्फिडंट आहे अर्जुन सुभेदार, पण कुणालाच काही पडलेलं नाहीये. असं म्हणत प्रिया एकटीच शहाणी असते की जिला कळालेलं असतं काही झालं तरी अर्जुनकडे काहीतरी जबरदस्त पुरावे आहेत. बाकी सगळे मात्र गाफील असतात. मग त्यानंतर अर्जुन आता साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो. साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती अर्जुन म्हणतो, मला तुम्हाला आता एक गोष्ट विचारायची आहे. तुम्ही तर याच्या आधी सुद्धा हे केलेलं आहे, पण ज्या रात्री खून झाला त्या रात्री तुम्ही इव्हिनिंग स्टार रिसॉर्टच्या इकडे होतात, बरोबर ना? यावरती साक्षी म्हणते हो. यावरती अर्जुन म्हणतो, मग मला पुन्हा तोच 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 प्रश्न विचारावा लागतोय. म्हणजे तुमच्याच आता वकिलांनी सांगितलंय की ही केस या जून जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत बंद करून टाकायची आहे. जर ही केस जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत बंद करायची आहे तर तुम्हाला लवकरात लवकर खरी खरी उत्तरं देणं अपेक्षित आहे ना? मग तुम्ही ही लवकरात लवकर खरी खरी उत्तर द्या, म्हणजे ही केस जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत पूर्णपणे संपून जाईल. आता पुन्हा तोच प्रश्न.
जो प्रश्न मी आता इकडे ही केस सुरू झाल्यापासून तुम्हाला विचारतोय की तुम्ही ज्या वेळेला खुनाच्या रात्री इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये पार्टी करत होतात त्या पार्टीमध्ये तुम्ही सामील होतात आणि त्यानंतर मधले दोन तास तुम्ही गायब होतात. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की हे मधले दोन तास तुम्ही कुठे होतात? हाच प्रश्न विचारून विचारून मी थकलोय आणि ह्याच प्रश्नाची उत्तरं देऊन देऊन तुम्ही पण थकला असाल. पण एकदाच फायनली मला तुम्ही उत्तर द्या, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता कोर्टाला सुद्धा गोष्टी क्लिअर होतील की त्या रात्री तुम्ही कुठे होतात. यावरती साक्षी आता सांगायला लागते, याआधी सुद्धा मी या प्रश्नाचे उत्तराचे पुरावे दिलेले आहेत. मी पुरावे दिलेले आहेत आणि ते पुरावे कोर्टामध्ये ऑलरेडी सादर आहेत. त्यामुळे सारखं सारखं तुम्ही आता तोच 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 प्रश्न विचारून मला त्रास देऊ नका. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा, पुरावे तुम्ही सादर केलेले आहेत, बरोबर म्हणताय ना तुम्ही, पण हेच ते पुरावे ना जे दामिनी देशमुख यांनी म्हटल्याप्रमाणे तुमच्या वकिलांनी तुम्हाला खोटं बोलायला सांगितलं होतं. तीनदा तुम्ही कोर्टामध्ये सांगितलं की तुम्ही कुठे होतात. तीन वेळेला तुम्ही आता वेगवेगळी उत्तरं दिली, तीन वेळेला तुम्ही आता वेगवेगळे खोटे पुरावे दिलेत. त्याच पुराव्यांच्या बद्दल बोलताय ना तुम्ही? पण कसं आहे ना, हे पुरावे खोटे आहेत हे मी ऑलरेडी सिद्ध केलेलं आहे आणि त्यामुळे त्या पुराव्यांना माझ्या लेखी तरी काही किंमत नाही आहे. याच्या व्यतिरिक्त काही असेल तर, कारण मागच्या तीन वेळेला तीन प्रत्येक वेळेला तीन खोटी तुमची पकडली गेलेली आहेत आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर काही असेल तर तुम्ही सांगू शकता, नाहीतर कोर्टाचा वेळ वाया जात आहे आणि तुमच्याच वकिलांना कोर्टाचा वेळ वाया जायला नको आहे. त्यामुळे बोला साक्षी शिकरे, दोन तास तुम्ही कुठे होतात? कारण की कुठचेही पुरावे खरे नाही आहेत, त्यामुळे खरं काय ते बोला. साक्षी गडबडते. त्यावरती अर्जुन म्हणतो, आठवते का, आठवते का तुम्हाला? आणि असं म्हणत अर्जुन जोरात ओरडतो, जर आठवत असेल तर लवकरात लवकर बोला, त्या दोन तास तुम्ही कुठे गायब होतात? असं म्हटल्यावरती मग मात्र साक्षीला आठवतं की हे सगळं सगळं आता आपणच केलेलं आहे, हा खून आपण केलेला आहे, आपल्या हातून गोळी चालली ती विलासला लागली, हे सगळं आठवतं. आणि त्यानंतर साक्षी खूपच पॅनिक होते आणि त्यानंतर साक्षी काहीच बोलत नाही, पण अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये तिच्या अंगावरती ओरडत असतो, बोला लवकरात लवकर सांगा, हे दोन तास तुम्ही कुठे होतात? परत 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 कोर्टाचा वेळ वाया घालवण्यासाठी तुम्ही मला का हे करताय, लवकर सांगा, असं म्हणत अर्जुन आता या सगळ्यामध्ये बोलायला लागतो. त्यानंतर मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे ना, जे C C T V footage ह्यांनी दिले ना ते C C T V footage मी पुन्हा एकदा कोर्टामध्ये एक्सप्लेन करू इच्छितो. म्हणजे त्या रात्री साक्षी शिकरे या इव्हिनिंग स्टार या ह्याच्यामध्ये पार्टीला गेल्या होत्या आणि त्या ज्यावेळेला बाहेर पडतायत ना सकाळी दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी, रात्री गेल्या आणि सकाळी दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी त्या बाहेर पडतायत, हे C C T V footage आपल्याला दिसतंय. पण या सगळ्यामध्ये मध्ये दोन तास पण ते गायब होत्या हे पण दिसतंय. म्हणजे हे सगळं सगळं ना मी स्वतः त्या फुटेजमध्ये इव्हिनिंग स्टारमध्ये जाऊन पाहिलेलं आहे. आणि मला अजून एक गोष्ट कळत नाहीये की इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमधली लोकं मॅन्युअली कधीपासून हे सगळं म्हणजे लिहायला लागली? आता डिजिटलच्या जमान्यामध्ये ह्यांनीच कोर्टामध्ये सादर केलं होतं रजिस्टर, ज्या रजिस्टरमध्ये साक्षी शिकरे यांनी स्वतःच्या हाताने लिहिलेलं आहे की मी तिकडे इतक्या वाजता गेले, इतक्या वाजता बाहेर पडले. मला कळत नाही की हल्ली डिजिटलच्या जमान्यामध्ये हे असं रजिस्टर कोण मेंटेन करतं? यावरती तुमच्यासाठी खास ते रजिस्टर मेंटेन केलं गेलं आहे का, असं म्हणत अर्जुनने बरोबर तिला आता एक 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 बोलत ट्रॅकमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याच ट्रॅपमध्ये आता इकडे साक्षी अडकत चाललेली असते. साक्षी म्हणते मी मी पुरावे सादर केलेले आहेत आणि या पुराव्यावरूनच हे सिद्ध होतंय की मी तिकडेच होते. अर्जुन म्हणतो ठीक आहे, म्हणजे ह्या जे सारखं सारखं काही बोलतायत ना की यांनी पुरावे दिलेत आणि या इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्येच त्या रात्री होत्या आणि त्यावेळेला ज्या वेळेला त्या बाहेर पडल्या तेव्हा त्या आश्रमात गेल्या नव्हत्या, हे त्या खरंच बोलतायत. असं म्हटल्यावर ते कोर्टात एकच सगळीकडे कुजबूज होते. हे काय म्हणजे अपोजिशनचे वकील आता पुढच्या पार्टीला खरं बोलतायत, काहीच कळत नाहीये नक्की काय चाललंय ते. रविराजांना स्वतःला धक्का बसतो की अर्जुनचं चाललंय काय. यावरती अर्जुन म्हणतो हो, मी जे बोलतोय ते खरं आहे, पण साक्षी शिकरे जे काही सांगतायत ना, साक्षी शिकरे जे सांगतायत ते खरं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर त्या फुटेजमध्ये जे दिसतंय त्यानंतर दोन तास त्या तिथून गायब होत्या ना, त्या गायब झालेल्या होत्या, त्या आश्रमात गेल्याच नव्हत्या. हो, साक्षी शिकरे खरं बोलतायत, साक्षी शिकरे खरं बोलतायत असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच दामिनी उभी राहते. जर का अपोजिशनच्या वकिलांना कळलंय की आम्ही खरं बोलत आहोत तर या सगळ्यामध्ये पुन्हा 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 त्यांनी आता माझ्या क्लायंटवरती दबाव आणणं बंद करावं असं मला वाटतं. यावरती अर्जुन म्हणतो हो, त्या ही गोष्ट खरी बोलतायत की ते पार्टी इव्हिनिंग स्टारमध्ये जी पार्टी झाली त्या पार्टीमधून दोन तास त्या बाहेर पडल्या, त्या आश्रमात गेल्या नव्हत्या. हे जरी त्या खरं बोलतायत तरीसुद्धा खून त्यांनी केला नाही हे मी मानायला तयार नाही आहे. यावरती मग मात्र लगेचच इकडे आता दामिनी म्हणायला लागते मला ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांचं वागणंच काही कळत नाहीये, ते का असं बोलतायत? म्हणजे आता एकीकडे ॲड म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे सांगतायत की मला यांचं म्हणणं पटतंय, यांचं म्हणणं पटतंय आणि त्यानंतर आता उलटं त्या फिरतायत. अर्जुन म्हणतो मी सांगतोय काय आहे ते. आता इकडे दामिनी, स्वतः रविराज सगळेच कन्फ्युज होतात की अर्जुन साक्षी खरं बोलते असं का म्हणतोय. त्यावरती अर्जुन म्हणतो मी स्वतः सांगतोय ना की तुम्ही खरंच बोलताय, तुम्ही दोन तास त्या मधल्या दोन तासामध्ये तुम्ही आलाच नव्हतात आश्रमामध्ये. आता त्यावरती मग आता साक्षी थोडीशी गडबडते, नक्कीच काहीतरी अर्जुनच्या हातात लागले आणि त्यात तो मला अडकवण्याचा प्रयत्न करतोय असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते झालं तर मग तुमचा जर का विश्वास बसलाय किंवा तुम्हाला मान्य आहे की मी खरं बोलते, मग तुम्ही का ह्या प्रकरणामध्ये मला अडकवताय, मी खरंच आश्रमात गेलेच नव्हते असं म्हणत साक्षी आता थोडीशी कॉन्फिडंट होते. नक्की काय झालंय, अर्जुन आज आपली बाजू का घेत आहे आणि नक्की काय घडलंय, त्याला काय समजले हे तिला अजूनही कळत नसतं. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हो आता एक एक करत मी सगळ्यांच्या समोर सांगणार आहे की त्या रात्री त्या तिकडे नव्हत्याच. कारण मुळातच कसं आहे ना, त्या दिवशी तारीख होती तेरा जानेवारी, मग विलासचा खून झाला ती तारीख होती तेरा जानेवारी आणि या रिसॉर्टमध्ये गेल्या होत्या ती तारीख होती अकरा जानेवारी. इथेच आता अर्जुनने खूप मोठा बॉम्ब फोडलेला असतो. आता मात्र साक्षी साक्षी गडबडते साक्षी गडबडते आणि जी गोष्ट आत्तापर्यंत आपण लपवायचा प्रयत्न करत होतो आणि ती गोष्ट आता इकडे समोर आलेली आहे. ती पाहून आता साक्षीला कळतच नाही की काय बोलावं. ती थोडीशी सटपटते. त्यावरती अर्जुन म्हणतो, हो तुम्ही ज्या रात्री पार्टीला गेला होतात ना त्या रात्री ती पार्टी ती पार्टी अकरा तारखेची होती. अकरा तारखेची पार्टी होती. त्या पार्टीमध्ये तुम्ही एन्जॉय केलं, त्या पार्टीमध्ये तुम्ही स सकाळी पावणे तीन वाजता बाहेर पडलात. पण या सगळ्यामध्ये आता सकाळी पावणे तीनला बाहेर पडलेली तारीख होती ती म्हणजे आता अकरा तारखेची रात्र आणि बारा तारखेची सकाळ, आणि हा खून झालेला आहे तेरा तारखेच्या रात्री. आता एक एक करत सगळ्यांच्या समोर उलगडा व्हायला लागतो आणि अर्जुन सांगायला लागतो, या सगळ्याचे पुरावे आमच्याकडे इत्यंभूतपणे आहेत आणि ते पुरावे मी मांडणार आहे. आता मात्र साक्षी गडबडते, नाही नाही हे कसं शक्य आहे? यावरती अर्जुन म्हणतो, सगळं शक्य आहे, मी सगळं चेक केलेलं आहे. कसं आहे ना, ज्या वेळेला तुम्ही त्या इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये मॅन्युअली डाटा हँडल करत होतात ना तेव्हा मी डिजिटल डाटा हॅ सोडू शोधून काढलेला आहे आणि या डिजिटल डाटावरून मला अनेक गोष्टी समजल्या, ज्या गोष्टी मी कोर्टासमोर आणण्याचा प्रयत्न कर असं म्हणत अर्जुन आता स्टेटमेंट द्यायला लागतो. दामिनी पुरती गडबडते, अर्जुन सुभेदार ठिकाणावरती आहात ना तुम्ही, काय बडबडताय? अर्जुन म्हणतो, मी जे काही बोलतोय ना त्याला माझ्याकडे पुरावे आहेत, भक्कम पुरावे आहेत. कारण ज्या पार्टीबद्दल साक्षी शिकरे सांगतायत ती पार्टी ती पार्टी ही तेरा जानेवारीला झालेली नसून ती पार्टी झालेली आहे अकरा जानेवारीला. यांनी यांनी जे काही आता तोडमरोड करून पुरावे दिलेत ना ते पुरावे त्यांनी दिलेले तेरा तारखेचे नसून ते अकरा तारखेचे आहेत. पण त्यांच्या दुर्दैवाने त्या अकरा तारखेच्या पार्टीत पण त्या दोन तास बाहेर गेल्या होत्या आणि तिथेच त्या अडकल्या होत्या. आता मला सगळ्यांना सांगायचं आहे की अकरा तारखेच्या पार्टीला त्या होत्या, तेरा तारखेच्या नाही. म्हणून तेरा तारखेच्या पार्टीमध्ये त्या असणं शक्यच नाही आहे, कारण तेरा तारखेला त्यांचं लोकेशन आहे ते म्हणजे आता इकडे एस के रोड जे आश्रमाच्या बाजूला आहे. असं म्हणत अर्जुनने मोठा खुलासा केलेला. असा खुलासा केल्यावरती मग मात्र आता इकडे इकडे प्रिया गडबडते, साक्षी गडबडते आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, मी असंच बोलत नाहीये, हे पुरावे. अर्जुनने साक्षीचे आता इकडे फोन रेकॉर्ड्स म्हणजे जे असतात फोनचे तिचे ट्रेस केलेले ते दिलेले असतात. तेरा तारखेला आश्रमाचा बाजूचा रोड एस के रोड याच्यावरती तिचे आता फोनचे रेकॉर्ड असतात आणि त्यानंतर अकरा तारखेला इव्हिनिंग स्टार रिसॉर्टचे रेकॉर्ड असतात. असं म्हणत अर्जुनने सगळ्यांच्या समोर एक एक करत सत्य आणल्यावरती आता इकडे महत्त्वाचा विटनेस म्हणजे त्या आश्रमाचा मॅनेजर, त्या आता इव्हिनिंग स्टारचा मॅनेजर, तो येतो आणि तो म्हणतो, हो तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे, मला धमकी देण्यात आली होती की मी हे C C T V footage त्यांना द्यावं आणि त्यांनी ते एडिट केलं असेल, मला याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, फक्त मला इतकंच सांगायचं आहे की ती पार्टी तेराला नाही तर ती पार्टी अकरा तारखेला झाली होती आणि त्याच अकरा तारखेच्या पार्टीमध्ये साक्षी शिकरे आमच्याकडे आल्या होत्या, मी हे कबूल करतो. असं म्हणत आता एक एक करत पुराव्यांची शृंखला लागते. साक्षी तेराला नाही तर अकराला तिकडे होती हे सिद्ध होतं आणि त्यानंतर साक्षीने खोटे पुरावे दिल्याच्या प्रकरणी आता खूप मोठा कोर्टामध्ये गजब होतो. आता पुढे नक्की काय घडणार, दामिनी काय डिफेंड करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.